लग्नाचं आमिष दाखवत जाळ्यात ओढून एका पीडितेवर बलात्कार करणारा मुख्य संशयित आरोपी मुस्ताफा मेहबूब जोगीलकर, वय वर्ष सव्वीस, राहणार खामगाव, याला आर्थिक फसवणुकीच्या सहाय्य करणारे त्याचे वडील संशयित मेहबूब उमरसाहब जोगलीकर या पितापुत्राला मुंबई नाका पोलिसांनी शिताफीनं ताब्यात घेत बेड्या ठोकल्यात. वेगवेगळ्या मॅ मॅट्रिमोनियल संकेतस्थळांवर एकापेक्षा अधिक फेक प्रोफाईल बनवून विवाह इच्छुक हाय प्रोफाईल युवतींसोबत संपर्क करून त्यांना लग्नाचा आमिष दाखवत जाळ्यात ओढत त्याने पीडितेवर बलात्कार केला. याचप्रमाणे जानेवारी महिन्यात पीडित तक्रारदार युवतीसोबत संशयित जोगीलकर यानं एका मॅट्रिमोनियल संकेतस्थळावरून ओळख केली. त्यानंतर संवाद आणि संपर्क वाढवून जोगीलकर आणि त्याचे वडील मेहबूब जोगीलकर यांनी पीडितेसोबत आणि कुटुंबियांशी लग्नाची बोलणी करून फिर्यादी चांगला विश्वास संपादन केला, लग्नाचं आमिष दाखवलं. यानंतर पीडितेच्या कुटुंबियांकडून कार, दुचाकी आणि चोवीस लाख रुपये उकळून फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. यानंतर पीडितेची भेट घेत बळजबरीने शरीरसंबंध प्रस्थापित करीत बलात्कार केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी पथक तयार करीत शोध घेण्याचे आदेश दिले होते. यानुसार पथकानं तपास चक्र फिरवीत संशयित मुस्तफा मेहबूब जोगीलकर याला पनवेल या ठिकाणाहून तर त्याचे वडील मेहबूब उमरसाब जोगीलकर यांना खामगाव या ठिकाणाहून ताब्यात घेतले. जोगीलकर पितापुत्राला न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं मंगळवार पर चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून पोलिसांनी कार आणि दुचाकी हस्तगत केली आहे. मुख्य संशयित आरोपी मुस्तफा जोगीलकर यानं हर्षवर्धन मोहन पाईल या नावासह अर्जुन वेगवेगळ्या नावांनी सहापेक्षा अधिक अकाउंट तयार करत महिला युवतींची फसवणूक केल्याचा संशय पोलिसांना आहे. पोलिसांकडून याबाबत पिता पुत्रांकडे कसून चौकशी सुरू असून दोघांनी मिळून आर्थिक फसवणूक केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालंय.
अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मुंबई नाका पोलीस ठाणे येथे एक फसवणुकीचा अर्ज प्राप्त झाला की लग्नाचं आमिष देऊन आर्थिक फसवणूक करण्यात आलेली आहे. अर्जाचं गांभीर्य बघून अर्जदारांना बोलवण्यात आलं. माननीय ओपणी सर यांनी माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ यांची परवानगी घेऊन तात्काळ तो गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा नोंद केल्यानंतर आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू केला तर त्याच्यात असं लक्षात आलं की आरोपिताने फिर्यादी यांना शादी डॉट कॉमवरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. त्यांचं व्हॉट्सअपवर बोलणं झालं. त्याच्यानंतर त्यात बोलणं झाल्यानंतर आरोपिताच्या वडिलांनीही फिर्यादीशी आणि फिर्यादीच्या पालकांशी लग्नाबाबत बोलणी केली. या दरम्यान आरोपी हा पनवेलहून इकडं नाशिकला आला. नाशिकला आल्यानंतर तो आरोपीला वेगवेगळ्या हॉटेलमध्ये भेटत होता. तिथे त्यांचं भेटणं झालं. आरोपी आरोपीने मी तुझ्याशी लग्न करणार म्हणून वचन दिले. त्यात त्याने फि फिर्यादी यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि असं एक ते दीड दोन महिन्याच्या कालावधीत त्याने आरोपितांना गोड बोलून त्यांच्याकडून एकूण चोवीस लाख रुपये त्यांना आरो- फिर्यादीला ऑनलाईन फायनान्स घेऊन काढायला लावले आणि ते त्याने फिर्यादीने पैसे घेतले की तात्काळ तो त्याला स्वतःला ट्रान्सफर करून घेत होता. त्याच्यानंतर त्याला गाडी पाहिजे होती म्हणून त्याने फिर्यादींना सांगितले की मला एक होंडा सिटी कार पाहिजे. फिर्यादींनी स्वतः कर्ज घेतलं, फायनान्स घेतला, एक होंडा सिटी कार घेतली. त्याच्यानंतर पुन्हा तो बोला मला बुलेट पाहिजे. त्याच्यानंतर फिर्यादीने त्याचं ऐकलं, त्यांच्या भावाच्या नावावर ते बुलेट घेतली. एवढं घेतल्यानंतर आरोपी हा बुलेट होंडा सिटी कार आणि बुलेट घेऊन गेला. गेला तर तो आरोप फिर्यादी यांना पुन्हा काही कॉन्टॅक्ट करत नव्हता. फिर्यादीने आरोपी त्याच्या वडिलांशी संपर्क केला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता मी काय करणार, माझा मुलगा नाही म्हणतो तर. त्याच्यानंतर मग फिर्यादी मुंबई नाका पोलीस स्टेशनला आल्या. आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला असं कळलं की आरोपीची मोडस ऑपरेंडीच आहे. तो जीवन साथी डॉट कॉम, शादी शादी डॉट कॉम, मुज मॅच या साईटवर स्वतःची प्रोफाईल तयार करतो मुस्तफा मोहम्मद जोगिलकर या नावाने. कधीतरी मुस्तफा मोहम्मद खान म्हणून, नाहीतर कधी हर्षवर्धन मोहन पाटील म्हणून या नावाने तो फिर्या प्रोफाईल अपलोड करतो आणि महिलांशी तो संपर्क करतो. संपर्क केल्यानंतर त्या महिलांशी अत्यंत गोड अत्यंत गोड बोलून त्यांची फसवणूक करतो, त्यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतो आणि त्याचे त्याचे त्याने त्यांना पैसे मिळाले, त्याचं इप्सित साध्य झालं की तो त्या महिलांना सोडून जातो. हे आमचं लक्षात आल्यानंतर आम्ही आरोपिताचा सी डी आर आणि एच डी आर मागवला, त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं. त्यात आरोपीला आम्ही सी डी आरचं तांत्रिक विश्लेषण करून पनवेल येथून अटक केली. नंतर त्याच्यात त्याच्या वडिलांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर त्याच्या वडिलांना त्यांच्या राहतेगावी रायगड, त्याचे वडील मेहबूब उमरसाब जोगिलकर वय त्रेपन्न वर्षे यास रायगडहून त्याच्या राहत्या गावाहून अटक केल करण्यात आलेली आहे. या तपासात साक्षीदार मिळालेले आहे. एक साक्षीदार आहे, ती ख कोपर खैरण्याची आहे. तिच्याशी आरोपिताने लग्न केलं आहे. लग्न करून तिची तशीच फसवणूक केली आहे. तिची काहीतरी एक कोटी नव्वद लाखाची फसवणूक केली आहे. तिला कोपर खैराणे पोलीस ठाणे इथं तक्रार दाखल करायला सांगितले. त्याच्यानंतर माहीमला अजून एक पीडित आहे, त्यांची अठरा लाखाची फसवणूक केलेली आहे. त्यांना इथे तिकडं तक्रार दाखल करायला सांगितलं तर तिकडं त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. तिकडं लवकरच गुन्हा दाखल होणार आहे. तर मुंबई नाका पोलीस ठाण्याकडून आमचं सर्व पीडितांना असं आव्हान आहे की जर तुम्ही फसवले गेला असाल तर तुमच्या कन्सर्न पोलीस स्टेशनला तुम्ही जाऊन तक्रार दाखल करा.
आणि अजून दुसरी गोष्ट अशी की अशा कुठल्याही वेबसाईटवर आलेल्या प्रोफाईलची खात्री केल्याशिवाय तुम्ही त्यांना प्रत्यक्ष जाऊन त्यांची ते प्रॉपर्टी आहे, तो नोकरीला आहे किंवा नाही याची खातरजमा केला केल्याशिवाय कोणालाही तुमच्या आयुष्यात येण्याची परवानगी देऊ नका आणि स्वतःची फसवणूक होऊन देऊ नका.
आता दोन्ही आरोपी आपल्या.
आरोपी दोघं कस्टडीत आहेत, रिमांडमध्ये आहेत.
गाड्या रिकवर गाड्या रिकवर.
आरोपितांनी ज्या गाड्या नेल्या होत्या, होंडा सिटी कार आणि बुलेट, ती आम्ही आरोपिताकडून रिकव्हर केलेली आहे.
सर, एकूण किती?
एक कोटी नव्वद चोवीस म्हणजे जवळजवळ अडीच कोटीपर्यंतचं हे आहे, पण एक कोटी नव्वद लाख हे कोपर खैरण्याशी संबंधित आहे, अठरा लाख आहे ते माहीम पोलीस ठाण्याशी संबंधित आहे आणि आपल्या गुन्ह्याशी चोवीस लाख ही अमाऊंट आपल्या गुन्ह्यातल्या फिर्यादीशी संबंधित आहे.
Vedh news bureau, Nashik.